लाईव्ह करा ना तुम्ही, तुमचा मोबाईल नाही चालू, कारण हे संपली याची कॅपॅसिटी. ठीक काय हरकत नाही. आपण किती समजून घेतलं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपण समजून न घेतल्यामुळं आपल्याला लक्षात येत नाही, म्हणून आपल्या मनामध्ये न्यूनगंड आहे, गैरसमज आहे, अज्ञान आहे, भीती आहे, आपल्याला तो कठीण कठीण वाटतोय. याचं कारण तेच आहे की आपण समजून नाही घेतलेलं. म्हणून देवाने जे सांगितलंय ते आपण समजून घेतलं पाहिजे. देव काय म्हणतात, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, देवाविन काही धर्म असू शकत नाही. आणि मग आपण धार्मिकता करतो तर आपल्याला तो आपल्या जीवनामधला देव जो आहे, ज्याची आपण धार्मिकता करतोय, तो आपल्याला किती समजला आहे, किती कळाला आहे, त्यातून आपण परमेश्वराला किती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करतो, आपली विचारधारा काय आहे, त्या विचारावरती आपण धार्मिकता किंवा धर्म सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो. आणि धर्माला आपण काय योगदान देतो, त्यातून धर्मातून आपल्याला फायदा होत असतो. फायदा म्हणजे कोणता? सांसारिक सुखाच्या अनुषंगाने नाही, परमेश्वराच्या प्राप्तीच्या अनुषंगाने. अदृष्टपर जो फायदा आहे तो परमेश्वराला अपेक्षित आहे आणि तो आपल्याला होत असतो. पण आपल्याला धर्माला काय द्यायचं हेच आपल्याला माहीत नाही, त्यामुळे त्यातून आपल्याला जे भेटायचं ते बी आपल्याला भेटता येत नाही. मग आपली विचारधारा कशी असली पाहिजे? आपल्याला काय होतं की आपण देवधर्म करतो, सकाळ संध्याकाळ देवपूजा करतो, देवपूजा करत असताना धार्मिकता करत असतो आणि अचानक आपल्यावरती थोडं मोठं संकट येतं, अडीअडचणी येतात. संसार म्हटल्यानंतर अडीअडचणी येणारच. लगेच आपला विचार बदलतो, अरे आम्ही एवढी देव करतो, आम्ही एवढी धार्मिकता करतो, असं कसं व्हायला पाहिजे, असं व्हायलाच नाही पाहिजे. आता याचं कारण काय, हे अज्ञान आहे. आपण काही गोष्टी जोडलेल्या असतात किंवा आपला अप्रयत्न पण असतो, त्या धर्मावरती आपण व्यवस्थित राहत नाही, आपली निष्ठा पक्की नाही आणि कळत न कळत आपल्याकडून काही चुका होतात, म्हणून आपल्याला अडचणी येतात, दुःख येतं. परंतु लगेच आपण धर्मावरती निगेटिव्ह होतो. याचा विचार न करता आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, होकारात्मक विचार केला पाहिजे. एक व्यक्ती असते, तो नोकरी करत असतो आणि नोकरी करता करता मोटरसायकलवरती त्याचं दररोजचं जाणं येणं, कधी गरज पडली बाजारात कुटुंबाला मोटरसायकलवर घेऊन जायचा, घेऊन यायचा, आपण बी करतो. त्यांनी स्वप्न पाहिलेलं असतं का कधीतरी मी फोर व्हीलर घेईल, गाडी घेईल. आणि ते फोर व्हीलर घेण्यासाठी तो सर्व जी बी व्यवस्था आहे, कर्जाची असेल, पैशाची असेल, तो करतो आणि एक दिवस साऱ्या कुटुंबाला घेऊन फोर व्हीलरच्या शोरूममध्ये पोचतो. आता तिथं गेल्यानंतर गाडी चॉईस करतो, गाडीचे पैसे भरतो, गाडी घेतो, त्याला आनंद झालेला असतो. तो दररोज एका श्रीकृष्ण महाराजांच्या मंदिरात जात असतो. आता तो गाडी घेतो, साऱ्या कुटुंबाला गाडीत बसवतो आणि निघतो, पेढे घेतो, मंदिरात जाऊ, देवाला दर्शन घेऊ, देवाला पेढे देऊ आणि मग आपण घरी जाऊ, मग आपल्या नातेवाईकांना पेढे देऊ. कारण आनंद झाला की आपण समाजाला त्याला सहभागी करून घेत असतो आणि समाजापर्यंत ते पोचवण्याचं आपण काम करत असतो. ते आपल्याला एक स्वस्थता त्यातून लाभत असते. तसं त्यांनी केलं, परंतु येता येता पावसाळ्याचे दिवस असतात, सिग्नलवरती गाडी उभी राहते आणि अचानक त्याच्या गाडीवरती जवळच्या झाडाची एक मोठी फांदी तुटते आणि ती पडते. ती पडते, पूर्ण गाडी लॉसमध्ये जाते, पूर्ण चेपते, खराब होते. पण ते सर्व ते वाचतात, ते बाहेर पडतात. ती गाडी तो घरी घेऊन येतो. घरी आणल्यानंतर ती गॅरेजमध्ये पाठवतो. आता त्याला सारे भेटायला नातेवाईक येतात, मित्रमंडळी येतात, सर्वांना दुःखद घटना घडते हे समजल्यानंतर माणूस भेटायला येतो आणि प्रत्येकजण त्याला काय सल्ला देतात, ही गाडी अपशकुनी, तू विकून टाक, ती बनू नको, तू घेतलीच कशाला, कारण गाडी घेऊन तू कुठं चालला होता, देवाला निघाला होता, देव करून तू घरी येणार होता. देवाला जाताना त्या गाडीवरती झाड पडावं आणि पूर्ण गाडी लॉस झाली, याचा अर्थ ती गाडी अपशकुनी आहे, ती तुला धार्जिनी नाही, तू विकून टाक, विकून टाक. पण त्याचं मन त्याला काही म्हणत नव्हतं, धजत नव्हतं. त्यांनी तीच गाडी तयार केली, रिपेअर केली, इन्शुरन्स असतो गाडीचा, त्यातून ती तयार केली, नव्यासारखी केली आणि पुन्हा एकदा ती गाडी घेऊन पुन्हा मंदिरात गेला, पेढे वाटले, परत घेऊन आला आणि परत साऱ्या नातेवाईकांना बोलवलं. हे साऱ्या नातेवाईकांना आश्चर्य वाटतं, हा काय मूर्ख माणूस आहे का, ही गाडी घेतल्यानंतर गाडी घेतल्याबरोबर पूर्ण कुटुंबाचा ॲक्सिडेंट झाला आणि तीच गाडी तो परत हा घरी घेऊन आला आहे, याचा अर्थ भविष्यात याचा नक्की ॲक्सिडेंट होईल आणि हे सारं कुटुंब मरेल, असं प्रत्येकजण त्याला सल्ला देत असतं. पण एक जवळचा मित्र असतो, तो मित्र म्हणतो, एक विचारू का तुला? म्हणे काय विचार. म्हणे असं का करावं, तुला साऱ्या नातेवाईकांनी सल्ले दिले, तुला मित्रांनी सल्ले दिले, मी बी तुला सल्ला दिला का ही गाडी अपशकुनी आहे, तू कशाला आणली, तरी तू तीच रिपेअर केली आणि तूच आणली, याचं का कारण का? म्हणे म्हणजे तुम्ही एका बाजूने विचार केला, मी दुसऱ्या बाजूने विचार केला आणि यदा कदाचित मी मोटरसायकलवर त्या कुटुंबाला घेऊन येत असतो आणि ती फांदी जर आमच्यावर पडली असती तर आमच्यातलं एकही वाचलं नसतं, कारण आम्ही मोकळे होतो. पण ती फोर व्हीलर असल्यामुळं गाडीवर पडली, आम्हाला थोडंही खर्चटलं नाही, गाडीचा लॉस झाला, याचा अर्थ ती अपशकुनी नाही आहे, ती शुभ आहे मला ती गाडी, म्हणून तीच गाडी मी रिपेअर केली आणि घरी घेऊन आली. तुम्ही विचार कसे करता, धर्माच्या बाजूनी, धर्माच्या अनुषंगाने जीवन जगत असताना त्यावरती तुमचं यश अपयश ठरत असतं. आणि धर्म आपल्याला विचार करायला लावतो, धर्म आपल्याला काहीतरी शिकवत असतो, म्हणून आपण हा विचार करायचा असतो. आता ह्या घटना आपल्या समाजात बऱ्याच वेळा प्रत्येकाच्या जीवनात घडत असतात आणि वास्तविक जर आपण विचार केला तर ते खरं पण आहे. बघा तुम्ही विचार करा का ती गाडी जर भक्कम नसती, त्याच्यावर जर ती फांदी पडली आणि त्या फांदीतून पडण्यातून जर त्यांना काही लागलं असतं तर मग ठीक आहे, परंतु त्या गाडीमुळं ते कुटुंब वाचलंय, मग ती अपशकुनी झाली का शकुनी झाली, शुभ झाली अशुभ झाली, याचा आपण विचारच करत नाही. आपण म्हणतो संकट आलं, अडचण आली, पण ते संकट आल्यामुळं, अडचणी आल्यामुळं तुम्ही जास्त देवदेव करायला लागले, जास्त स्मरण करायला लागले, तुम्हाला लगेच ताण आठवतं, काहीतरी झालं ना, चला लय दिवस झाले कनाशीला जाऊनच आलो नाही, चला विडा वाहून येऊ.
मग अप्रत्यक्षरित्या तुम्हाला झटके जे आहे नैसर्गिकरित्या ते भेटायला पाहिजे. ते भेटले नाही तर तुम्हाला देव आठवणार नाही, तुम्ही स्मरणही करणार नाही, स्थानही करणार नाही आणि सत्संग करणारच नाही. कारण 15 वर्ष तुम्ही सत्संग नाही केले का, तर गरजच वाटली नाही. याचा अर्थ काय, तुम्हाला झटके बसले नाही. झटके बसले का मग माणूस सुधारत असतो, आणि झटके बसले तरी मग आपण रेटत असतो. परंतु झटके म्हणजे कशाचे, ते आपल्या भल्यासाठी असतात, आपल्या हितासाठी असतात. संकट हे जे आहे हे आपल्याला शुद्ध करण्यासाठी, आपल्याला चांगले करण्यासाठी येतात, आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी येत असतात. त्याचा आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. बघा, ज्या व्यक्तीनं संघर्ष केलेला आहे, कष्ट केलेले आहे, त्या कष्टातून विश्व निर्माण केलेलं आहे, त्याला कोणत्याही गोष्टीची अडचण वाटत नाही. तो म्हणतो पाय मारील तिथं पाणी काढील मी, कारण त्याला माहिती आहे आपण कष्ट करत करत आलो, आता फोर व्हीलर भेटली आणि उद्या मला टू व्हीलरवर जायची गरज पडली आणि बसनी जायची गरज पडली तरी त्याला लाज वाटत नाही. परंतु जो डायरेक्टच जन्माला आला आणि लगेच फोर व्हीलरमध्ये बसला आणि फोर व्हीलरमध्ये जायला लागला, भविष्यात त्याला अडचण आली ना तर त्याला वाटतं आपलं काही खरं नाही, आता काय होईल आपलं, आपलं काय होईल, ही गाडी जाती का काय, कर्ज होतं का काय, हे होतं का काय, ते होतं, त्याच्या मनामध्ये हजार भीती असतात. का तर त्यांनी संघर्ष केलेला नसतो. संकट हे आपल्याला बनवत असतात, स्ट्रॉंग करत असतात. संकटांना कधी घाबरायचं नसतं. आणि ज्याच्याबरोबर देव आहे, जो देवाबरोबर आहे, जो धर्मात आहे, धर्म त्याच्या जीवनात आहे, त्याला तर संकटाचा काही विषयच वाटला नाही पाहिजे. संकट येऊ द्या, किती येऊ द्या, फक्त आट काय, देवा तू माझ्याबरोबर राहिलं पाहिजे. अर्जुनाने काय आट घातली, सारे सैन्य तुम्ही त्यांना द्या, सारं सैनिक तुम्ही त्यांना द्या, आट काय, फक्त तुम्ही आमच्याबरोबर राहिले पाहिजे. देव म्हणतात आम्ही तुमच्याबरोबर राहू, पण शस्त्र अस्त्र काही घेणार नाही, काय हरकत नाही, तुम्ही शस्त्र घेऊ नका, तुम्ही आमच्याबरोबर असणं हेच आमच्या जीवनाला बळ देणार आहे. आणि ते प्रत्यक्ष महाभारतात घडलं. परमेश्वराने कधी अस्त्र घेतले नाही, चार युक्तीच्या गोष्टी सांगितल्या, मार्गदर्शन केलं.